आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
गेल्या कित्येक दिवसांपासून उमरी ते महालगाव नदी घाटावरील रेती बैलबंडी तसेच ट्रॅक्टरने काढून नदीच्या काठावर साठा करून ठेवलेली होती. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी रेतीची विक्री केली जाते. त्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडालेला आहे. सदर साठा केलेली रेती साकोली तहसील ऑफिसच्या S D O sir Desai madam यांनी एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला संपूर्ण रेतीची चौकशी करून ती रेती जप्त करण्यात आली. त्यानंतर ही रेती एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारला गरजू घरकुल लाभार्थ्यांना वाटप करण्यात आली. ह्या रेतीचे वाटप करतेवेळी सानगडीचे मंडळ अधिकारी साहेब पटले सर, वडदचे तलाठी साहेब दहिवले सर यांनी महालगाव, पळसगाव व गोंडउमरी येथील घरकुल लाभार्थ्यांना देण्यात आली. यावेळी चौसष्ट ब्रास रेतीचे वाटप करण्यात आले.
या गाडीचा ड्रायव्हर कुठे गेला?
कोण आहे अशोक? अशोक नाव कोणाचं आहे? पावती नंबर लिहू सेहेचाळीस बारा सेहेचाळीस तेरा त्याच्या खाली लिहून घ्या. दोन्ही तुमचेच होत ना? हा, कोणाचा मग थांबले घरी
गाडीचा ड्रायव्हर कुठे गेला?
हे दोन्ही तूच निवडायला सगळं.
हो.
हां, लिहू सेहेचाळीस तेरा काही करते.
पाठवलं होतं.
खाली सेहेचाळीस तेरा लिहितील पूर्ण. त्याच्यात नाव समोर.
अशोक शेटकर.
हो.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.